जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, मी आज नाशिक ग्रामीणच्या तिथे ग्राउंड चालू आहे तिथं ठिकाणी आलेलो आहे. विथ आता तुम्हाला प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक ग्राउंडचे अपडेट देणार आहे मी, कुठं काय कशा पद्धतीने चालू आहे. मित्रांनो, नाशिकचं जे ग्राउंड म्हटलं तर नाशिकचं ग्राउंड एकदम उत्तम प्रकारे चालू आहे. मॅनेजमेंट की छान आहे म्हणे की कुठेही काही प्रॉब्लेम नाही. विद्यार्थ्यांशी बोललो मी, कारण की विद्यार्थी डायरेक्ट बोलत नसतात, पण मी सर्व बरं विद्यार्थी बाहेर आले त्या विद्यार्थ्यांशी बोललो आणि ग्राउंड एकदम व्यवस्थित. सर्वात पहिले बऱ्याच जणांची भीती आहे की गोळा जात नाही, इथं कोणाचाच गोळा जाऊन नाही राहिला म्हणे. यावेळेस ग्राउंड एक विद्यार्थी भेटला 70 ते 80 जणांचं होता, त्यापैकी म्हणे माझाच फक्त एकट्याचा 39 मार्क म्हणजे मी टॉपर होतो म्हणे, बाकी सर्व त्याच्या मागेच म्हणे 32, 34, 30 असेच मार्क पडत आहेत ग्राउंडला. अशा प्रकारे विद्यार्थ्यांचे रिव्ह्यू आहेत. त्यातनं त्यात अजून प्रिय मित्रांनो, एक सर्वात पहिले तुम्ही साईडला व्हिडिओ बघत असणार की मीरा भाईंदरला 4 वाजता बोलवलं आणि 4 वाजेपासून पाऊस चालू आहे. त्यातनं त्या पाऊस चालू असल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना सांगितलं तुम्ही 8 वाजता या. 8 वाजता ना परत पावसाचं आहे, तो ग्राउंड ओलं आहे, तुम्ही नंतर या. अशा प्रकारे खूप काही हेळसांड चालू आहे. आणि माझे वयवाडीचे जे मोठे भाऊ बंधू आहेत ते पुण्याला आंदोलनाला बसलेले आहेत, हे तुम्हीही काल पाहिलं असं, मी पण होतो. मी पहाटे 4 वाजता आलो, पण मला इथलं अपडेट तुम्हाला द्यायची होती सिटीची, ग्रामीणची. तुम्हाला इथून पुढे पोलीस भरतीचे प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवरती भेटणार. आणि तुम्हाला माहिती आहे मी ग्राउंड लेवलला जाऊन आत्ता पण इथं नाशिक ग्रामीणचा ग्राउंडचा 1600 मीटरचा ट्रॅक आहे. 2 मिनिटं दाखवून द्या बरं सर. 1600 मीटरचा इथून ट्रॅक आहे. ह्या पद्धतीने आता इथे विद्यार्थी बाहेर येत आहेत हळूहळू. आता त्यात ना द्या, सर्वात पहिले लक्ष द्या. आता तुम्ही म्हणत होते ना की सर मदत करा, हे करा, आता तुमचं काम आहे. आता बघा, काही ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी आहे, म्हणजे आता आज आमचं समजा आज नाशिकला इथं जर पाऊस नाही आहे, विद्यार्थ्यांचा ग्राउंड चांगल्या प्रकारे पडेल, पण उद्या उठून जर इथं पाऊस पडला मग त्या विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स आपोआप कमी येणार आहे. मग आता तुमच्यावर जेव्हा भीतेल तेव्हा तुम्ही काल बघा, आता वयवाढ संदर्भात काही विद्यार्थी आले नाही, खूप विद्यार्थी कमी होते, मग काही विद्यार्थी आले नाही, मग आता ते घरून कमेंट करत होते की अरे झाले पाहिजे. पण आता जेव्हा विद्यार्थी स्वतः ग्राउंडला जातोय आणि पाऊस पडतोय, पावसामध्ये त्याला स्वतः जे हाल होत आहेत तेव्हा त्याला कळतं यार नाही हे गोष्ट खरं आहे, कारण की विद्यार्थ्यांची मागणी खरी आहे, कारण की पावसामुळे ग्राउंड होणार नाही. आता पूर्ण कोकण पट्टा फुल पाऊस चालू आहे ना. आता तिकडे पुण्याला सुद्धा काल सकाळी काल तर नव्हता पण सायंकाळी पाऊस होता. आणि जे विद्यार्थी जे आंदोलनाला बसलेले आहेत ते अक्षरशः प्रिय मित्रांनो तिथं इतकी घाण परिस्थिती आहे, ते नीट झोपायला सुद्धा जागा नाही, तरी विद्यार्थी आंदोलन बसलेले आहेत. जेणेकरून आता तुम्ही सर्वजण सपोर्ट करा आणि हे शेड्यूल आम्हाला नको बा, पावसात नको हे शेड्यूल असं तुम्ही सांगा आणि त्या वयवाढ विद्यार्थ्यांना एक संधी द्या. हे तुम्ही प्रत्येकाने प्रयत्न करा, सर्वांनी प्रयत्न केले तरच होईल. आणि अशा प्रकारे खूप विद्यार्थ्यांचा आयुष्याचा खेळ चालू आहे, एकदम रियालिटी आहे. ही घाई एवढी घाई का, कारण की आता पाण्या पावसाचे दिवस आहेत सर्व, की अक्षरशः टेंट लावले तर ओले मध्ये, अक्षरशः मध्ये ओले ट्रॅक, आता सुद्धा म्हणे 100 मीटरचे ट्रॅक आहेत ना, ओले आहेत, पाय सरकतायत, असे भरपूर काही आहे का कारण आहेत. काही ठिकाणी ग्राउंड, आता आजचा ग्राउंड जर मिस झाला, आता सर्वात पहिले लक्ष द्या, मुद्दा द्या, जो याचा आपला मीरा भाईंदरचा मुद्दा, जर आज जर ग्राउंड कॅन्सल झाला तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, यांना शनिवार रविवार देणार. तोपर्यंत विद्यार्थ्यांनी शनिवार रविवारपर्यंत कुठं राहायचं? त्यांच्या राहण्याच्या ठिकाणावर जरी म्हटलं तर ते किती 4-5 दिवस आणि हजारो विद्यार्थी कुठे ठेवतील? परत नाही भेटलं तर शेवटी चान्स. म्हणून प्रिय मित्रांनो लक्ष द्या, जेणेकरून सर्वजण आंदोलनाला सपोर्ट करा आणि हे वेळापत्रक बदललं पाहिजे, या पद्धतीने काम करा. आता तुम्हाला सिटीचे पण मी अपडेट देईल विथ प्रत्येक जिल्ह्याची कशा पद्धतीने ग्राउंड चालू आहे तो मला आपल्या चॅनलवरती अपडेट देणार आहे मित्रांनो. म्हणून काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि तुमच्यासाठी ग्राउंड लेवलला जाऊन आणि अपडेट देत राहील मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ.